Good morning. अयो Leo, मग आज आहे Leo च्या गावची जत्रा. आज म्हणजे सतरा तारखेला, व्हिडिओ उद्या दिसेल. मग नको तोडू, उद्या इकडे चल. लोटू लोटू लोटू. Good morning, good morning. अयो Leo च्या पावला. मम्मा Leo ने मग घेतलाय. जर्मन जर्मन कुठे गेला कुठे गेला कुठे गेला भामटा Leo? कुठे गेला कुठे गेला? इथेच तू, इथेच तू. हो Leo, डिंग डिंग. मोये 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 मोये. लगेच बेल्ट भेटला ना. चल जेवण करू, परत पाहुणे यायचे. चल. सकाळी सकाळी ताण लागते तुला बॉ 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 करून. काय खेळणे आणायच्या Leo तुला? बाळा आणायच्या अजून? चल जेवण करायला चल. काही नाटकं करीत नुसतं पाडीत राहतो. धरला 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 धरला. बस एका जागेवर. चल जेवण आणते मी. बसा. का रे सांडवी तू? आणि तिकडं तोंड केलं कुठं चारायचं मी? गुदी गुदी गुदी. उभं राहिला Leo. चल जेवण करायला, थोडं राहिलं इकडे. Leo ने काय केलंय बघा, चावलाय हाताला. चावलाच ना तुम्हाला? इथं कुठं गेला? इथं आहे, क्लिअर दिसा नाही.
इथे हा मटनचा तुकडा होता, Leo त्याला घेत होता, तर Leo चा पायच गुतला इथं जाळीत. त्याला काढता त्याला काढताच येईना पाय. हो की इथं मटण पडलेलं आहे. तर तो इतका ओरडायला लागला, मी काढायला आले तर त्यांनी माझा हातच धरला तोंडात, त्याला कळानाच काय करावं. इथं चावलाय, इथं चावलाय. त्यानंतर हा मी चालले दवाखान्यात चालले. नाही नाही तुझी मम्मी येणार आहे. इथं, त्यानंतर इथं त्याला तो काहीतरी सांगत होता मला की काढ मला, किंवा त्याला वाटलं असेल ही काहीतरी करते का काय, काढ काढ म्हणत होता. त्याला कळानाच काय करावं. त्याने जे पकडला ते सोडीनाच. बराच वेळ झाला तरी अजून ब्लिडिंग चालू आहे. Good evening. Leo चावला ना तुम्हाला? ते सांगत होता सोड मला काहीतरी होतंय. मग त्याचा इतका जीव तळमळला ना, त्याची काही चुकी नव्हती. आणि माझा हात असा पकडला त्याने की ती सोडीनाच. मग दुस म्हणजे तोंडात घातला त्याने, मी दुसऱ्या हाताने काढीत होते, त्याचं तोंड फाकवीत होते. दोन्ही हाताला माझ्या चावलाय. मग तो ह्यो घोडा त्याच्या पण पायाला लागला असेल बरं का, बघायचंय ते बघू द्याय नाही. ते असा हे पंजा गुतला होता त्याचा. चल जेवण करायला चल. कोणत्या
Leo चल, Leo Leo
Leo मग तोडायचा नाही बरं का,
Leo मग दे, मग दे, मग दे, मग दे, मग दे, चल मग दे,
तू चावलास ना Leo मला. क्लिक कर, चालू चालू.
होय मग घे, चल
Leo मग तोडायचं नाही हा. आज आम्ही जत्रेतून नवीन मग आणलेत. Leo चा व्हिडिओ बनवायला आज जास्त काही टाइम नाही, जत्रेमुळे टाइम नाही भेटला जास्त व्हिडिओ काढायला. आणि Leo मला चावलाय पण आज.
Leo मग दे,
यो मग तोडू नको. गज गज झालाय. Leo आलाय. Hero hero hero. धर पाणी प्यायचं
माहिती का, त्याने न जाता वाड्यातून सरळ जायचं वर.
झालं पिऊ. पाय गुतला होता माझ्या बाळाचा तारेखाली, मी काढीत होते तर ते इतकी तळतळ झाली की त्यांनी मला चाव चाव घेतलंय. तसं चावत नाही अजिबात. Good boy Leo.
Leo बाहेर ये, चल बाहेर ये, चल.
बॉल कुठं गेला Leo चा? येलो कलरचा बॉल पाहिला का?
Leo चल.
इकडे Leo धर.
Leo चल पटकन.
यो खपाट.
पळ.
चालू केलंच नाही तू पिल्या. केलंय.
बॉल आण Leo.
Hero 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 ग माझा हिरो. Leo पाय बघू ते कुठं लागलं तुला.
Leo चल. कुठे रे वा.
बॉल कुठे गेला? बॉल आण, चल चल बरं.
चल.
येलो येलो बॉल कुठे आहे त्याचा?
बॉल की बॉल.
बॉल कुठे आहे? धरला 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 धरला.
Leo धरला धरला आता धरला धरला धरला. दे. चल बॉल.
बसू दे त्याला, बसायचं असं लांब आहे मागे इकडं.
बसायचं तुला.
कॅमेरा नीट धर मागं, पूर्ण आला पाहिजे तो.
हा धरला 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 धरला
तू खेळ त्यासोबत खेळ.
धरला धरला धरला. अरे बाबा
ए बाबा चावतोस का बाबा? एकाला चावून भागलं नाही का तुझं? दाखवून बाळा कुठं पायाला लागलंय तुझ्या, बघू दे.
येऊ चल.
पिलासोबत खेळतोय. घे म्हणतो घे म्हणतो. दिक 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 दिक.
धरला धरला धरला
दे आमचा बॉल.
धरला धरला धरला.
Leo ला खेळण्या आणल्या जत्रेतून, एवढ्या काही भेटल्या नाही.
ए
आणि पण त्याचा व्हिडिओ. अरे काय करतो, घाबरतो काही लेकराला. बोल घे म्हणतोस. गुदी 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 हाच तो, हेच ते दातन, हाच तो चेहरा जे मला चावलाय. तुझ्या पायाला पण लागलंय ना बाळा, बघू दे मला कुठं लागलंय. तार गुंतली होती ना.
यू
हा आहे Leo चा बॉल. आणि कुठं गेलाय बॉल? Leo
गो. Leo कुत्रा, Leo कुत्रा,
Leo बॉलमध्ये बिझी आता खेळायला. पाणी नाही खेळायचं बाळा.
Leo कुत्रा. हाड
थांब, बॉल गेलाय Leo. थांब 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 थांब, सर सर कुठे बॉल?
हाड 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 हाड
अरे हा सॉरी सॉरी, इथं गुतलाय.
हाड हाड हाड. Leo Leo कुत्रा.
काय चाललंय रे? हा?
व्हिडिओ चाललाय व्हिडिओ.
खेळत होत खेळत होत. खो खो बॉल बॉल घे जर इकडे. माठा Leo. आवाज आलाय तिथून.
कोण आहे रे? घेऊ का?
दमला तो खेळू खेळू.
Leo कसा स्टिक खातोय बघा.
रात्रीचं स्टिक खायचं काम चाललंय Leoचं. येडा Leo, येडा Leo, येडा घोडा Leo. किती ठिकाणी चावलास तू मला Leo. Leo तुला खेळणं आणलंय आम्ही, सरप्राईज आहे सरप्राईज.
Leoला आम्ही उद्या सरप्राईज देणार आहेत.
हम्म Leoची स्टिक पण पडली खाली. कुठं पडली स्टिक? स्टिक शोधतोय Leo.
कोण आहे रे Leo?
आजचा व्हिडिओ बराचसा नाईटमध्ये शूट केलेला आहे, कारण दिवसा जास्त टाइम नाही भेटला. दिवसा यांनी पराक्रम केला ना, चावून ठेवलं. बंद कर. मी आता
Leo चल तिकडं नको जाऊ, चल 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 इकडे.
काय करतो Leo?
Leo चल. Leo येतच नाहीये इकडं, स्टिक खात बसलाय.
Leo तुझं बाळ रडतंय,
Leo चल, तुझं बाळ रडत आहे, चल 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 चल
बाळ रडतंय, बाळ बाळ काय घेणं देणं नाही, तो स्टिक खात बसलाय येडा.
चल ना.
जाऊ दे, खाऊ दे स्टिक. स्टिक संपुस्तवर ते काय उठत नसतं.
Leoची स्टिक पडली खाली, तो बघा कसा करतोय.
तिकडून आला तर गेटमध्ये लगेच तिकडं आला. त्याच्यानंतर ते परत आलाच नाही. आता दोन तीन दिवसापूर्वी
Leo बस खाली, कोण नाहीये, बस. Leoचा चाललाय मेकअप.
रात्रीचा मेकअप चाललाय Leoचा आणि Leo लगेच उठलाय.
Leo स्टिक खाऊन झाली वाटतं. कोण आहे रे?
कॅमेरामॅनच्या अंगावर चाललाय Leo. गुजी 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 गुजी.
कोण आहे कोण आहे?
Leo ला आंघोळ घातली आम्ही काल. छान दिसतात ना केस त्याचे?
किती केस गळते त्याचे.
हो,
हे बघा.
गळते त्यांचे केस, गळतच असते.
सिक्युरिटी.
सिक्युरिटीने ढेकरच दिला गो, स्टिक खाल्ली तर. सिक्युरिटी पळायच्या याच्यात दिसते आता, कॅरेक्टरमध्ये आलेली. तिला थांबवत कर, ते माझ्या मागं पळाला.
Leo कुत्र कुत्र. Leo ला कुत्र दिसलंय. Leo कोण दिसलं तुला? Leo ला पाणी प्यायचे वाटतं.
अरे लाईट गेली वाटतं.
आमची लाईट गेलेली आहे.
चला आता व्हिडिओ मोठा होतोय आणि एवढं काही विशेष नाही व्हिडिओत, सगळं नाईटचाच आहे आज. चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, sweet dreams, take care, good night म्हणतोय ना तो.
Good night.
<laughs> चलो गुड नाईट, बाय.
Leo जाऊ नको तिकडं.
Leo चा सकाळी इथंच गुंतला होता बरं का पाय, आणि Leo परत परत आता तिथंच जातोय. ह्याला कळत नाही का? इतका डेंजर ओरडत होता. माणूस काढायला गेलं तर मला चावलाय.
चल
पाणी चालू कर म्हणतोय तो, प्यायचंय पाणी त्याला.
पाणी प्यायचं.
चालू कर नळ, कमी कर, थोडं कमी कर, नाकात जाईन त्याच्या. कर बंद बंद नळ नळ.
झालं.
चलो बाय, गुड नाईट.